नमस्कार मित्रो हो मित्रो हो ग्रामपंचायतीचा हवा तो दाखला आता आपल्याला एका क्लिकवर मिळणार आहे. तो म्हणजेच कसा, तर आपल्या मोबाईलवरून आपण एका क्लिकवरती आपल्या ग्रामपंचायतीमध्ये मिळणारे जे दाखले आहेत ते आपण स्वतः डाउनलोड करू शकता. आपल्याला ग्रामसेवकांकडे किंवा तलाठ्यांकडे जाण्याची गरज पडणार नाहीये. आता यासाठी एक ॲप्लिकेशन लॉन्च करण्यात आलेलं आहे. आता या मोबाईलच्या ॲप्लिकेशनद्वारे आपण कोणकोणते ग्रामपंचायतीचे दाखले आपण मोबाईलवरून डाउनलोड करून घेऊ शकतो याविषयी माहिती, तसेच हे ॲप नेमकं कशा पद्धतीने आपण यूज करू शकतो म्हणजे वापरू शकतो याविषयीची सविस्तर माहिती मित्रो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रो, व्हिडिओ आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे पण आपल्यासाठी खूप उपयोगी ठरणार आहे. त्यासाठी मित्रो व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. चला तर मित्रो पाहूयात ग्रामपंचायतीचा हवा तो दाखला एका क्लिकवर आता आपल्याला कशा पद्धतीने मिळणार आहे. तर मित्रो यासाठी आपल्याला कोणतं मोबाईल ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे मी लाईव्ह आपल्याला सविस्तर प्रोसिजर या ठिकाणी दाखवणार आहे. त्यासाठी माहिती सविस्तर समजण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. मी साईडला आपल्याला माझा मोबाईल स्क्रीन देखील आपल्याला दाखवत आहे पहा. तर मोबाईलवरती आपल्याला प्ले स्टोअरवरती या ठिकाणी एक ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. मोबाईलचं प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर सर्च बार पट्टीमध्ये आपण ग्राम सिटीजन कनेक्ट हे ॲप या ठिकाणी दाखवतोय मी आपल्याला पहा. ते ॲप आपल्याला त्या ठिकाणी डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर हे आपल्या आपल्यासमोर हे ॲप अशा पद्धतीने ओपन होईल. mahaegram panchayat citizen अशा प्रकारे आपल्याला हे ॲप या ठिकाणी ओपन होईल. जी काही मेसेज आपल्याला दिसत आहेत ते सर्व अलाउ करायचे आहेत. त्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी युजर I D आणि पासवर्ड टाकावं लागणार आहे, तरच हे ॲप आपल्यासमोर ओपन होणार आहे. आता आपल्याकडे आपण नवीन युजर आहोत त्यामुळे आपल्याकडे युजर I D password नाही आहे. तर युजर I D password आपल्याला या ठिकाणी सर्वप्रथम क्रिएट करायचा आहे, बनवायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला खाली या ठिकाणी दिलेला आहे पहा, don't have account register, म्हणजे तुम्ही या ठिकाणी अकाउंट रजिस्टर केलेलं नाहीये, तर त्यासाठी तुम्हाला don't have account register या पर्यायावरती या ठिकाणी मी दाखवतोय, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर आता आपल्याला काही माहिती स्वतःची या ठिकाणी भरायची आहे. त्यामध्ये सर्वप्रथम तुमचं नाव, त्यानंतर तुमच्या वडिलांचं नाव, आडनाव, त्यानंतर लिंग आपल्याला या दिलेल्या पर्यायातून सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर जन्म दिनांक म्हणजेच आपली जन्माची तारीख, समोर एक कॅलेंडर दिलेला आहे, त्या कॅलेंडरवरती क्लिक करून आपली जन्माची दिनांक आपल्याला त्या ठिकाणाहून सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, त्यानंतर तुमचा ईमेल ॲड्रेस तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि जतन करा या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. जतन करा या पर्यायावरती मित्र क्लिक केल्यानंतर आपण जो मोबाईल नंबर टाकलेला आहे त्या मोबाईलवरती आपल्याला एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी एंटर ओ टी पीच्या ठिकाणी टाकायचा आहे आणि मधला जो बॉक्स आहे कन्फर्म या ठिकाणी लिहिलेला आहे पहा, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता मित्रो आपल्याला या ठिकाणी आपलं रजिस्ट्रेशन सक्सेसफुल झालेलं आहे असा मेसेज या ठिकाणी दाखवेल आणि तुमच्या मोबाईलवरती तुम्ही जो मोबाईल नंबर टाकलेला आहे, ज्या मोबाईलवरती तुम्हाला ओ टी पी आलेला आहे त्याच मोबाईलवरती तुम्हाला तुमचा युजर I D आणि पासवर्ड तुम्हाला पाठवला जाईल. आता जो तुमचा युजर I D आहे तो म्हणजे तुमचा मोबाईल नंबरच असणार आहे आणि पासवर्ड जो काय आहे तो तुम्हाला त्या तुमच्या एस एम एस मध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आता त्या ठिकाणी मित्र हो, जो तुम्हाला युजर I D आणि पासवर्ड तुमच्या एस एम एस द्वारे तुम्हाला प्राप्त झालेला आहे, मिळालेला आहे, तो युजर I D आणि पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. ज्या ठिकाणी युजर नेम लिहिलेला आहे त्या ठिकाणी तुमचा युजर नेम म्हणजेच तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि एंटर पासवर्डच्या ठिकाणी तुम्हाला जो पासवर्ड दिलेला आहे तो पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे. पासवर्ड टाकल्यानंतर मित्र हो लॉग इन या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. लॉग इन या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर परत तुम्ही नवीन पेजवरती याल. नवीन पेजवरती आल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा जिल्हा, तालुका आणि ग्रामपंचायत तुम्हाला त्या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. जिल्हा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांची यादी तुम्हाला त्या ठिकाणी दाखवली जाईल. त्यातून तुमचा तुम्हाला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. तुम्ही जो जिल्हा सिलेक्ट केलेला आहे त्यानंतर तुम्हाला तालुका सिलेक्ट करायचा आहे. तालुक्याच्या वरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जो जिल्हा सिलेक्ट केलेला आहे त्या जिल्ह्यातील सर्व तालुक्यांची यादी तुम्हाला दाखवली जाईल. त्यातून तुम्हाला तुमचा तालुका सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुम्ही जो तालुका सिलेक्ट केलेला आहे त्या तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतीची यादी ग्रामपंचायत या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पाहायला मिळेल. त्यातून तुमच्या गावची जी ग्रामपंचायत आहे ती ग्राम ग्रामपंचायत तुम्हाला त्या ठिकाणाहून सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर मित्रो आपल्याला सबमिट या पर्यायावरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. सबमिट या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला एक मेसेज दिसेल, आपली ग्रामपंचायत मॅप झाली आहे. ओके या पर्यायावरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. ओके या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला काही मेसेजेस या ठिकाणी दिसतील, ते सर्व मेसेजेस समजले या पर्यायावरती क्लिक करून आपल्याला पुढे जायचं आहे. आता मित्रो समजले या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर ऍपचं जे इंटरफेस आहे ते आपल्या समोर अशा पद्धतीने ओपन झालेलं दिसेल. आता यामध्ये आपण कोणकोणत्या प्रकारे कशा पद्धतीने आपण प्रमाणपत्र दाखले आपण काढून घेऊ शकतो, त्याचबरोबर आपली जी घरपट्टी आहे, पाणीपट्टी आहे ती देखील आपण या ऍपच्या द्वारे भरू शकतो. तर आता हे नेमकं कशा पद्धतीने हे ऍप आपल्याला वापरायचं आहे पहा. तर सर्वप्रथम या ठिकाणी दिलेला आहे पहा एक नंबरला दाखले आणि प्रमाणपत्र. तर दाखले आणि प्रमाणपत्र या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्या समोर हे अशा पद्धतीने नवीन पर्याय ओपन होणार आहेत. आता त्यामध्ये सर्वप्रथम दिलेला आहे जन्मनोंदीचा दाखला. तर जन्मनोंदीचा दाखला जर आपल्याला हवा असेल तर त्या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रो जन्मनोंदीचा दाखला या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला एक मेसेज दिसेल की एकतीस बारा दोन हजार पंधरा पर्यंतचे सध्या या ठिकाणी जे जन्म दाखले आहेत ते अवेलेबल आहेत. त्यानंतरचा मित्रो जो काही डाटा आहे तो वेळोवेळी या ठिकाणी अपलोड करण्यात येईल आणि तुम्हाला जे काही नवीन डाटा आहे तो देखील या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर आता हा दाखला आपल्याला हवा असेल तर जन्मदिनांक किंवा बाळाचे नाव टाकून आपण या ठिकाणी तो दाखला आपण डाउनलोड करून ठेवू शकता, डाउनलोड करून घेऊ शकता. त्यानंतर मित्र हो मृत्यू नोंदीचा दाखला आपल्याला जर हवा असेल तर त्या पर्यायावरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर परत आपल्याला मेसेज दिसेल की एकतीस बारा दोन हजार पंधरा पर्यंतच्या ज्या काही नोंदी आहेत त्याच या ठिकाणी मृत्यूच्या नोंदी सध्या उपलब्ध आहेत.
तर आपल्याला जर मृत्यूचा दाखला हवा असेल तर मृत्यू दिनांक किंवा मृत्यू झालेल्या व्यक्तीचे नाव टाकून त्या ठिकाणी तुम्ही सर्च करून तो दाखला त्या ठिकाणी सेव्ह करून घेऊ शकता, डाउनलोड करून घेऊ शकता. त्यानंतर मित्रो विवाह नोंदीचा दाखला, तर आपल्याला जर विवाह नोंदीचा दाखला डाउनलोड करायचा असेल तर त्या पर्यायावरती आपल्याला क्लिक करून विवाह दिनांक किंवा पतीचे नाव या पर्यायावरती क्लिक करून आपण तो दाखला त्या ठिकाणी सर्च करून डाउनलोड करून घेऊ शकता, सेव्ह करून घेऊ शकता. त्यानंतर मित्रो चौथा जो पर्याय आहे तो म्हणजे दारिद्र्य रेषेखालील दाखला या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. या पर्यायावरती मित्रो क्लिक केल्यानंतर आपल्याला दारिद्र्य रेषेखालील नाव जे आहे ते टाकून त्या ठिकाणी सर्च करायचं आहे. आपल्या कुटुंब प्रमुखाचं नाव त्या ठिकाणी टाकून तुम्ही तो दाखला त्या ठिकाणी डाउनलोड करून घेऊ शकता, सेव्ह करून ठेवू शकता. त्यानंतर असेसमेंट उतारा देखील आपण या ठिकाणी काढून घेऊ शकतो. त्यासाठी आपल्याला मिळकत धारक क्रमांक या ठिकाणी लागणार आहे किंवा मिळकत धारक नाव जे आहे ते टाकून तुम्ही त्या ठिकाणी सर्च करून तो असेसमेंट उतारा या ठिकाणी सेव्ह करून घेऊ शकता, डाउनलोड करून घेऊ शकता. त्यानंतर मित्रो परत आपण ऍप वरती आल्यानंतर कर भरणा हा पर्याय दोन नंबरचा आपल्याला दिसेल. तर कर भरणा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी प्लस या चिन्हावरती क्लिक करून आपल्याला परत आपला जिल्हा, तालुका, ग्रामपंचायत सिलेक्ट करायचा आहे आणि आपल्याला जी कर भरायची आहे म्हणजे आपली घरपट्टी असेल, पाणीपट्टी आहे असेल ते आपल्याला या ठिकाणी येऊन भरता येणार आहे. त्याचबरोबर मित्रो तिसरा जो पर्याय आहे तो म्हणजे व्यवहार इतिहास, म्हणजे तुम्ही जी काही घरपट्टी भरलेली आहे, पाणीपट्टी ऑनलाईन भरलेली असेल तर त्याचा पूर्ण इतिहास म्हणजे तुम्हाला पूर्ण तुमची जी काही ट्रान्झॅक्शन आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी दाखवली जाईल. त्यानंतर मित्रो हो आता चौथा जो पर्याय आहे तो म्हणजे ग्रामपंचायत पदाधिकारी. आता मित्रो हो आपल्या ग्रामपंचायतीमध्ये जे सरपंच, उपसरपंच, सदस्य आहेत त्या सर्वांची नावे आणि मोबाईल नंबर देखील तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्या पर्यायावरती मित्र हो अशा पद्धतीने तुम्हाला क्लिक केल्यानंतर सर्व तुमच्या ग्रामपंचायतींचे सदस्यांची, सरपंचांची, उपसरपंचांची नावे आणि मोबाईल नंबर तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. त्यानंतर मित्र आपले सरकार सुविधा केंद्र या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपले सरकार सुविधा केंद्राद्वारे आपल्याला कोणकोणत्या सुविधांचा लाभ घेता येतो या सर्व सुविधांची यादी तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. म्हणजे तुम्हाला कुठल्या योजनेचा किंवा कुठल्या सुविधेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला त्या सी एस सी सेंटरवरती किंवा आपले सरकार सेवा सुविधा केंद्रावरती तो लाभ तुम्हाला घेता येतो का हे तुम्हाला या ठिकाणी समजणार आहे. त्यानंतरचा मित्र सहावा पर्याय आहे तो म्हणजे सूचना पेटी. या संदर्भात तुम्हाला काही तक्रार करायची असेल, सूचना करायची असेल तर त्या ठिकाणी तुम्ही तुमची तक्रार, सूचना सबमिट करू शकता. त्यानंतरचा मित्र सातवा पर्याय आहे तो म्हणजे विवाह नोंदणी अर्ज. तर मित्र आपलं नवीन लग्न झालेलं असेल तर आपल्याला विवाह नोंदणी प्रमाणपत्र बऱ्याचशा कामासाठी आवश्यक असतं. विवाह नोंदणी प्रमाणपत्र आपल्याला ग्रामपंचायतीकडून, ग्रामसेवकांकडून देखील दिलं जातं, पण त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम आधी अर्ज करावा लागतो. आता हा अर्ज आपल्याला ऑनलाईन या ऍपद्वारे देखील करता येणार आहे. आता मित्रो या ऍपद्वारे आपण विवाह नोंदणी अर्ज नेमका कशा पद्धतीने करायचा या संदर्भात सविस्तर माहिती पुढील व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रो अशा प्रकारे mahaegram citizen connect या ऍपद्वारे ग्रामपंचायतीमध्ये मिळणारा हवा तो दाखला आपण आपल्या मोबाईलवरून एका क्लिकवर अशा पद्धतीने आपण काढू शकतो.
तर मित्रो, ही माहिती आपल्यासाठी खूप महत्त्वाची आणि उपयुक्त आहे. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि ही उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. म्हणजे त्यांना देखील त्यांच्या ग्रामपंचायतींचा हवा तो दाखला त्यांच्या मोबाईलवरून घर बसल्या दोन मिनिटांमध्ये काढता येईल. त्यामुळे हा व्हिडिओ, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.